नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं खूप खूप स्वागत आहे Gk Academy Maharashtra या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आज झालेले सर्व शिफ्टचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग सुरू करूया. लिंबू पाण्यात कोणते द्रव्य असते? लिंबू पाण्यात कोणते द्रव्य असते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो वरीलपैकी सर्व, हे दोन्ही असतात. चला पुढचा प्रश्न. मुस्लिम लीगने कोणत्या वर्षी वेगळ्या पाकिस्तानाची मागणी केली होती? मुस्लिम लीगने कोणत्या वर्षी वेगळ्या पाकिस्तानाची मागणी केली होती? तर याचं उत्तर आहे एकोणीसशे चाळीस. वज्र प्रहार हा कोणत्या दोन देशामधील संयुक्त लष्करी सराव आहे? भारत आणि अमेरिका या दोन्ही देशामध्ये वज्रप्रहार सराव झाला होता. पुढचा प्रश्न, अरुणोदय योजना कोणत्या राज्याने सुरू केली? अरुणोदय योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर याचं उत्तर आहे आसाम. गॅम्बिट हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? गॅम्बिट हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे बुद्धिबळ. प्रश्न क्रमांक सहा, भारत सरकारचे घटनात्मक प्रमुख कोण असतात? तर याचं उत्तर आहे भारताचे राष्ट्रपती. पहिली दोन हजार मध्ये द्रोणाचार्य पुरस्कार जिंकणाऱ्या पहिल्या महिला या भारोत्तोलन प्रशिक्षक होत्या. तर याचं उत्तर आहे हंसा शर्मा. खालीलपैकी जैन धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता आहे? खालीलपैकी जैन धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता आहे? तर याचं उत्तर आहे आगम. पुढचा प्रश्न, पूर्व आणि पश्चिम घाट कुठे एकत्र येतात? पूर्व आणि पश्चिम घाट कुठे एकत्र येतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो निलगिरी टेकड्या. शिफ्ट दोनचे पेपर प्रश्न, डुरंड कपची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर याचं उत्तर आहे अठराशे अठ्ठ्याऐंशी शिमला.
डुरंड कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? डुरंड कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे फुटबॉल. वज्रप्रहार हा युद्धसराव कोणत्या देशात दरम्यान झाला? तर याचं उत्तर आहे भारत आणि अमेरिका. पूर्व घाटातील नद्या पूर्व घाटातील नद्या कोणत्या आहेत? तर याचं उत्तर आहे गोदावरी, कृष्णा, कावेरी. गंगा गंगा नदी कोणत्या पर्वतरांगातून वाहते? गंगा नदी कोणत्या पर्वतरांगातून वाहते? तर याचं उत्तर आहे गंगोत्री, हिमालय पर्वत. पुढीलपैकी कोणत्या राज्यातून गंगा नदी वाहत नाही? पुढीलपैकी कोणत्या राज्यातून गंगा नदी वाहत नाही? तर याचं उत्तर आहे छत्तीसगड. टिपू सुलतानचा मृत्यू कधी झाला? टिपू सुलतानचा मृत्यू कधी झाला? तर याचं उत्तर आहे चार मे सतराशे नव्याण्णव साली. अफजल खान अफजल खानाचा वध केव्हा झाला? अफजल खानाचा वध केव्हा झाला? तर याचं उत्तर आहे दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ साली. प्रश्न क्रमांक बारा, पुरंदरचा तह कधी झाला? पुरंदरचा तह कधी झाला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो अकरा जून सोळाशे पासष्ट साली. प्रश्न क्रमांक तेरा, राज्याचा प्रमुख कोण असतो? राज्याचा प्रमुख कोण असतो? तर याचं उत्तर आहे राज्यपाल. प्रश्न क्रमांक चौदा, सोळाशे पासष्टमध्ये पेशीचा शोध कोणी लावला? सोळाशे पासष्टमध्ये पेशीचा शोध कोणी लावला? तर याचं उत्तर आहे रॉबर्ट हुक. भारतातील सर्वात जास्त क्षेत्रफळ कोणती मृदा व्यापते? तर याचं उत्तर आहे गाळाची मृदा. वनस्पती पेशी भिंत कशाची बनलेली आहे? वनस्पती पेशी भिंत कशाची बनलेली आहे? तर याचं उत्तर आहे सेल्युलोज. लखनौ करार कधी झाला? प्रश्न क्रमांक पंधरा, लखनौ करार कधी झाला? तर याचं उत्तर आहे एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे सोळा साली. काशीदासने कोणती चळवळ सुरू केली होती? काशीदासने गद्दर चळवळ सुरू केली होती.
ऋग्वेदाचा लेखक कोण आहे? वेदाचे संपूर्ण ज्ञान वेदव्यास ऋषींनी ऋषींनी लिहिलेलं आहे. काँग्रेस आणि मुस्लिम करार कधी झाला होता? लखनौ करार डिसेंबर एकोणीसशे सोळामध्ये लखनौमध्ये झाला होता. चला, व्हिडिओ आवडला असेल तर.